महापालिकेत विविध कामांसाठी येणाऱ्या नागरिकांना बसण्यासाठी जागा, पिण्याचं पाणी आणि इतर सुविधा उपलब्ध करून देण्याचे आदेश प्रशासकांनी दिले आहेत. त्यानुसार प्रत्येक विभागात आता जारचे पाणी उपलब्ध करून देण्यात आलंय. विशेष म्हणजे संपूर्ण शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या महापालिकेला जारचे पाणी विकत घ्यावे लागत असल्याने मनपात चर्चा सुरू आहे.
उन्हाळा सुरू झाल्यापासून शहराला पाणी टंचाईचा फटका बसतोय. 10 ते 12 दिवसांपासून नळाला पाणी येत असून या पाणी टंचाईचा महापालिका मुख्यालयाला देखील फटका बसतोय. शहराला पाणी पाजणाऱ्या महापालिकेवर जारचे आणि बाटलीबंद पाणी विकत घेण्याची वेळ आली आहे. प्रशासक जी श्रीकांत यांनी महापालिका मुख्यालयात येणाऱ्या नागरिकांसाठी बसण्याची, पिण्याच्या पाण्याची सोय करण्याचे आदेश नुकतेच दिले. त्यानुसार आता प्रत्येक विभागासमोर पाण्याचं मशीन बसवण्यात आलंय. त्यात जारचे पाणी उपलब्ध करून देण्यात आलंय. मनपा प्रशासन खाजगी व्यक्तीकडून जार विकत घेऊन विभागात पाणी उपलब्ध करून देत असल्याने मनपा वर्तुळात याविषयी चर्चा रंगली आहे. मनपा कार्यालयात अधिकारी सर्रास बाटलीबंद पाण्याचा वापर करताना दिसतात. शहरात दररोज सुमारे 140 MLD पाण्याचे वितरण होते, पण महापालिकेलाच महागडे जारचे कंपन्यांचे बाटलीबंद पाणी विकत घ्यावे लागत असल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.